श्रीराम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांगपणा आज अठ्ठावीस एप्रिल श्री महाराजांचं प्रवचन खरी तळमळ लागली म्हणजे संत भेटतो आपल्याला कशी तळमळ लागली पाहिजे माश्याला पाण्यातून बाहेर काढलं की कसं तडफडत असतो तो तशी तळमळ लागली पाहिजे की संत सद्गुरु सत सत्पुरुष आपल्याला भेटलेच पाहिजे आणि या जन्मात आपलं काम झालंच पाहिजे काय म्हणतात श्री महाराज असंताची आवड नाहीशी होईल तेव्हाच संत हवासा वाटे विषय आपल्याला त्रास देतात पण ते सोडावे कसे हे समजत नाही जंगलात सापडलेल्या माणसाप्रमाणे आपले झाले आहे आपली वाट चुकली आहे असे ज्याला वाटते तो जंगलात जंगलातून बाहेर पडण्याची वाट विचारतो आता वय फार झाले काळाच्या स्वाधीन होण्याची वेळ आली रामा तूच आता ता, अशी तळमळ लागली तरच संत सहवास लाभेल सत्संगत हवी असे आपण म्हणतो खरे पण मागतो मात्र असत मग आपल्याला सत्संगत कशी मिळेल स्वतःला कसे विसरावे हे कळण्याकरताच संताला शरण जावे आपले विस्मरण म्हणजे भगवंताचे स्मरण वडील दूर आहेत त्यांचे पत्र नाही म्हणून काळजी करतो पण जन्मापासून भगवंत दूर आहे त्याची तळमळ का लागू नये आपण नामस्मरण करतो पण ज्याचे नाम घेतो तो कोण असा विचार करतो का विषय सोडल्याशिवाय राम कसा भेटणार रामही हवा आणि विषयही हवा हे जुळणार कसे मला जोपर्यंत चिमटा घेतलेला कळतो तोपर्यंत कर्ममार्गाने जाणे जरूर आहे कर्ममार्ग सांभाळताना करता मी नव्हे ही भावना सांभाळणे जरूर आहे जो खरा अनुभवी आहे तो बोलणारच नाही आणि बोललाच तर अगदी थोडे बोलेल जो उत् थोडे बोलेल तो उत्तम होईल अनुभवी खरा पण इलाज म्हणून जो बोलतो तो त्याच्यापेक्षा थोडा कमी समजावा कोणीतरी बोलल्याशिवाय लोकांना कळणार कसे म्हणून हे लोक कमीपणा पत्करूनही पुष्कळ बोलतात परंतु अनुभव नसताना उगीच शब्दपांडित्य करणारे हे अगदी खालच्या दर्जाचे होतं ज्याला अनुभव कमी त्याला शब्दपांडित्य फार असते जो जगाला फसवणार नाही आणि स्वतःही फसणार नाही असा मनुष्य जगाला मार्गाला लावू शके कित्येक साधू दगड मारतात किंवा शिव्या देतात तरी लोक त्यांच्या मागे लागतात कारण त्यांच्या शिव्या देखील आशीर्वादाप्रमाणे असतात हे कित्येक लोकांच्या ध्यानी येत नाही एखादा मुलगा बापाला म्हणू लागला की मी इतका जवळचा पण मला मिळतो मार आणि तो पोर त्याचे मात्रे लाड पण तो मारच आपल्या हितासाठी असतो हे त्याला नाही समजत साधूच्या बोलण्यामध्ये किंवा मारण्यामध्ये सुद्धा दुष्ट बुद्धी नसते संत जे काही बोलतील ते जगाच्या कल्याणाकरताच असते संत निस्वार्थी असतात ते तळमळीने सांगतात त्यावर आपण श्रद्धा ठेवली पाहिजे संतांच्या सांगण्याचा खरा अर्थ आचरणानेच कळेल आजचे बोधवचन संतांच्या संगतीत आपण गेलो की आपले कर्तृत्व संपले जानकी जीवनस्मरण जय जय राम